ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग. ज्ञानेश्वरीचा उपसंहार, श्री व्यासस्मरण. ओव्या आहेत 1697 ते 1708. गीतेची फलश्रुती सांगितल्यावर ज्ञानदेव आता श्री व्यासांचे स्मरण करत आहेत. आणि कृष्णार्जुनी मोकळी गोठी चावळीली जे निराळी, ते श्री व्यासे केली करतळी घेवो ये ऐसी.
आणि श्रीकृष्णार्जुन हे धागा न लागेल इतकी कठीण अशी जी मोकळी कथा बोलले ती व्यासानी वाटेल त्याला तळहातावर घेता येईल इतकी सोपी केली.
बाळका ते वरसे मायजै जेवू बैसे, तै तया ठाकती तैसे घास करी.
जेव्हा आई मुलाला प्रेमाने जेवू घालायला बसते तेव्हा त्या मुलाला घेता येतील इतके जसे लहान लहान घास करते.
का अफाटा समीरणा आपै ते पण शहाण, केले जैसे विंजणा निर्मूनिया.
अथवा ज्याप्रमाणे शहाण्या माणसांनी पंखा बनवून अफाट वाऱ्याला वाटेल तेव्हा घेता यावा असं आपले स्वाधीन केलं,
तैसे शब्दे जे न लभे ते घडूनिया अनुष्टुभे, स्त्री शूद्रादी प्रतिभे सामाविले.
तसे शब्दांनी जे प्राप्त होत नाही ते अनुष्टुप छंदात बसवून स्त्री शूद्राधिकांच्या समजुतीला उतरेल असे श्री व्यासाने केले.
स्वातीचे नि पाणीये न होती जरी मोतीये, तरी अंगी सुंदरांची का शोभती तीये.
स्वाती नक्षत्राचे पाण्याचे थेंब जर मोती झाले नसते तर ती सुंदर स्त्रियांच्या शरीरावर कोठून शोभली असती.
नादू वाद्या न येता तरी का गोचरू होता, फुले न होता घेपता आमोदू केवी.
नाद जर वाद्यांच्या रूपाला न येता तर तो कानाला गोचर कसा झाला असता व फुलांना जर सुवास नसता तर तो सुगंध नाकाने कसा घेता आला असता.
गोडी न होती पक्वाने तरी का फावती रसने, दर्पणावीण नयने नयनू का दिसे.
गोडी जर पक्वान्ने झाली नसती तर ती जिभेला कशी घेता आली असती. आरशाशिवाय डोळ्याला डोळा दिसेल का?
द्रष्टा श्री गुरुमूर्ती न रिगता दृश्यपंथी, तरी काह्या उपास्ती आकळता तो.
द्रष्टा जो गुरुमूर्ती तो जर दृश्याच्या मार्गात पडला नसता, निर्गुण जो श्री गुरु तो जर सगुण झाला नसता तर तो उपासनेस कसा स्वाधीन झाला असता.
तैसे वस्तू जे असंख्यात तया संख्या शते सात न होती तरी कोणा येथ फावो शकते.
त्याप्रमाणे जे अपर ब्रह्म आहे ते जर 700 श्लोकांच्या मर्यादेत आले नसते तर ते ब्रह्म या जगात कोणाला प्राप्त झाले असते?
मेघ सिंधूचे पाणी वाहे तरी जग तया तेची पाही, का जे उमपते नोहे ठाकते कोणा.
मेघ हा जरी समुद्राचे पाणी धारण करतो तरी जग समुद्राकडे न पाहता मेघाकडेच पाहते. का तर जे अमर्याद आहे ते कोणाला प्राप्त करून घेता येत नाही.
आणि वाचा जे न पवे ते हे श्लोक न होते बरवे, तरी काने मुखे फावे ऐसे का होते.
आणि वाचेला जे प्राप्त होत नाही असे ते ब्रह्म जर हे 700 सुंदर श्लोक होते ना तर ते ब्रह्म कानाने मुखाने भुगता येईल असे का झाले असते?
म्हणून श्री व्यासाचा हा थोरू विश्वा झाला उपकारू, जे श्रीकृष्ण उक्ती आकारू ग्रंथाचा केला.
म्हणून जगावर व्यासांचा मोठा उपकार झाला की त्यांनी श्रीकृष्णाच्या बोलण्याला ग्रंथाचा आकार दिला.
गीतेचा उपसंहार झाल्यावर श्री ज्ञानदेव ज्ञानेश्वरीचा उपसंहार करताना श्री व्यासांचे स्मरण करत आहेत. महाभारत हा ग्रंथ व्यासांनी रचला. संपूर्ण कौरव व पांडवांचा इतिहास या ग्रंथात ग्रथित केलेला आहे. त्यातील भीष्म पर्वात सुरुवातीला ज्यावेळी महाभारतीय युद्धात अर्जुन गुरुजनांच्या वधाचे पातक लागेल म्हणून युद्धातून माघार घेऊ पाहत होता, त्यावेळी श्रीकृष्णांनी त्याला जो युद्धोन्मुख करण्यासाठी उपदेश केला तो उपदेश श्लोकबद्ध केलेला आहे. व्यासांनी हा श्रीकृष्णार्जुनाचा संवाद महाभारतात ग्रथित करण्याचे कारण काय? कौरव पांडवांमध्ये झालेल्या महाभारतीय युद्धाचा इतिहास व्यासांनी लिहिला आहे खरे, पण त्यांनी युद्धभूमीवर श्रीकृष्णार्जुनांचा जो मोकळा संवाद झाला त्याचा 18 अध्यायात विस्तार केलेला आहे. यावरून दिसून येते की केवळ अर्जुनाला युद्धोन्मुख करणे एवढाच काही या संवादाचा हेतू नाही, त्याचा उपयोग संपूर्ण विश्वालाच चिरकाल होणार आहे. हे लक्षात घेऊन व्यासांनी या संवादाला श्लोकबद्ध केले, त्याला ग्रंथाचा आकार दिला व तो संवाद भीष्म पर्वात समाविष्ट केला. ज्ञानदेव सांगतात की वास्तविक हा उपदेश अनाकलनीय असा होता, त्यातील आशय शब्दांच्या पलीकडचा होता, पण व्यासाने तो तळहातावर घेता येईल असा करून ठेवला, स्पष्ट करून सांगितला. त्यांचे हे कार्य ज्ञानदेवांनी दृष्टांताने स्पष्ट केलं आहे. हे त्यांनी केलेले काम माऊलीसारखे झालं आहे. आई लहान मुलाला जेवू घालते तेव्हा त्या मुलाला गिळता येतील असे घास करते. त्याप्रमाणे श्री कृष्णार्जुनांचा अनाकलनीय असा संवाद व्यास महर्षींनी आकलनाच्या कक्षेत आणला. ज्ञानदेव त्यासाठी पंख्याचा दृष्टांतही वापरतात. वायू आकाशात सर्व ठिकाणी भरून राहिलेला आहे.
तो जेव्हा वाहू लागतो तेव्हा अनुभवास येतो, पण तो अफाट वारा केव्हाही मिळवता यावा म्हणून शहाणे लोक पंखा तयार करतात व हवा तेव्हा वारा प्राप्त करतात. त्याप्रमाणे महाभारतात ग्रथित केलेला श्री कृष्णार्जुन संवाद हा पंख्याप्रमाणे झालेला आहे. शब्दातीत असे अनंत परब्रह्म अनुष्टुप छंदात बद्ध केलं आहे. त्यामुळे हा संवाद कोणालाही व केव्हाही श्रवण करता येतो व त्याद्वारे शांती प्राप्त करता येते. या दोन दृष्टांतामधून व्यासांच्या भूमिकेचे दोन पदर स्पष्ट होतात. एक म्हणजे मातेप्रमाणे त्यांना स्त्री शूद्राधिकांविषयी कळवळ आहे आणि दुसरा म्हणजे अफाट वाऱ्याला कौशल्याने पंख्यात ठेवून स्वाधीन करून घेतात त्याप्रमाणे तो उपदेश सामान्य लोकांना आकलन होईल असे सांगण्याचे त्यांच्याकडे कौशल्य आहे. यापुढेही व्यासांच्या कार्याचे स्वरूप व महत्त्व स्पष्ट करण्यासाठी आणखी काही दृष्टांत दिलेले आहेत. मोत्यांचे दागिने घातले की स्त्रियांच्या सौंदर्यात भर पडते, पण त्यासाठी स्वाती नक्षत्राच्या पाण्याचे थेंब शिंपल्यात पडावे लागतात. त्याप्रमाणेच गीताश्रवणाने शांती प्राप्त होते खरी, पण तो गीता संवाद व्यासाने ग्रथितच केला नसता तर शांती कशी मिळाली असती? नादब्रह्म वाद्यातून प्रकट होते म्हणून ते गोचर होते. तसा श्रीकृष्णार्जुन संवाद व्यासाने ग्रथित केला म्हणून तो गोचर झाला आहे. सुगंध फुलात भरून राहिला आहे, पुष्परूप झालेला आहे म्हणून त्याचे घ्राणेंद्रियांना ज्ञान होते. पक्वान्नात गोडी राहते म्हणून ती जिभेला कळते. आरसा नसता तर डोळ्यांना आपली भेट घेता आली असती का? निर्गुण असे परब्रह्म गुरुरूपाने सगुण झाले नसते तर कोणत्या उपासनेने कसे बरं आकळता आले असते? त्याप्रमाणेच जी वस्तू असंख्यताही जाणत नाही, अनंतत्व सुद्धा जिच्यापुढे फिके पडते, अशी वस्तू 700 श्लोकात सामावली नसती तर ती कशी प्राप्त करता आली असती? सागर अफाट आहे, पण मेघ त्याचे पाणी वाहून आणून लोकांपर्यंत पोहोचवतात, तेव्हाच सागराचे पाणी आवाक्यात येते. त्यामुळे लोकांना सागरापेक्षा मेघाचाच आधार वाटतो, त्यालाच ते उपकार करता समजतात. त्याप्रमाणे व्यासांनी अनंत उपकार केलेले आहेत. त्यांनी वाचातीत, दृश्यातीत आणि म्हणून इंद्रियातीत असा परब्रह्म या 700 श्लोकांच्या माध्यमातून श्रोत्यांपर्यंत पोचते केले आहे. म्हणून ज्ञानदेवांना व्यास हे थोर उपकार करते आहेत असे वाटते, कारण त्यांनी श्रीकृष्णोक्तीला ग्रंथाकार दिलेला आहे. ज्ञानदेव श्रीकृष्णोक्तीला ग्रंथाचा आकार व्यासांनी दिला असं सांगत आहेत. श्रीकृष्णांनी अर्जुनाला जो युद्धभूमीवर उपदेश केला तो गद्यातूनच केला असणार. व्यासांनी त्या संवादाला पद्यरूप दिला आहे. हा संवाद संजय धृतराष्ट्राला ऐकवतो आहे अशी पार्श्वभूमी त्या संवादाला त्यांनी दिलेली आहे. अनुष्टुप या छंदाची त्यांनी योजना केलेली आहे. उपक्रम, उपसंहार आणि फलश्रुती हे भागही त्यांनी जोडले. हा उपदेश 18 अध्यायात विभागून त्या अध्यायांना विषयानुरूप नावे दिली आणि ती प्रत्येक अध्यायाच्या शेवटी पुष्पिकेत जोडली. काही दृष्टांत दिले. श्लोकाचा आकार देताना
श्रीकृष्णार्जुनांसाठी काही संबोधने वापरली. हे सर्व त्यांनी श्रीकृष्णोक्तीला ग्रंथाचा आकार देण्यासाठीच केलं. त्यामुळे या उपदेशाला एका स्वतंत्र प्रकरण ग्रंथाचे महत्त्व प्राप्त झालेलं आहे. संपूर्ण पहिला अध्याय हा या संवादाची पार्श्वभूमी म्हणून जोडल्यामुळे उपदेशाचे आकलन होण्यास मदत झाली आहे. श्रीकृष्णार्जुनांचा जो मुक्त संवाद झाला तो जसाच्या तसा ध्वनिमुद्रित केल्याप्रमाणे उपलब्ध नाही. तर आपल्याला जी गीता आज उपलब्ध आहे ती व्यासेन ग्रथिता पुराण मुनिना अशी आहे. व्यासांनी संकलित केलेली आहे. नंतर ज्ञानदेवांनी हा ग्रंथ आपण मराठीत का आणला त्याचे समर्थन केले आहे. तो भाग आपण उद्या पाहू.